असला मी फर्स्ट टाइम बघतोय. अशी चिंबोरी आता माहिती असते तर मी पगोलना कधी आलोच नसतो. हे असले टीव्ही घेऊन आलो असतो घरात ना, मला टीव्ही घेऊन आलो असतो. ही टीव्ही भरलेली आहे, डायरेक्ट भरले.
आणि ती टीव्ही डायरेक्ट भरले. बघा त्या टीव्ही मध्ये किती चिंबोरी आलीत. तर मग कसं काय मंडळी, स्वागत आहे तुमचा न्यू व्लॉगमध्ये. आणि आजची आपली व्हिडिओ आहे खास आपली पिंजऱ्यांची. बघा पिंजरा आपला रेडी करतात इकडे. आदित्य पाटील आहे, स्वराज पाटील आहे. स्वराज पाटीलने काल टाकलेला पिंजरा त्यांच्या खाडीमध्ये, एका पिंजऱ्यामध्ये 13 चिंबोरी भेटलेत. आणि आज आपण आलो आहे आपल्या खाडीमध्ये आणि आपल्या खाडीमध्ये एका पिंजऱ्यामध्ये किती चिंबोरी येतात ते आपल्याला बघायचे आहेत. आणि आपण आता पिंजरं सेटअप करतो. बघा पूर्णपणे हा एक आहे, तो एक आहे, टोटल 6 पिंजरं आहेत आपलं. 6 पिंजऱ्यामध्ये किती चिंबोरी भेटतात ते आपल्याला सकाळीच समजतील, कारण का आपण पिंजरं फक्त आता टाकणार आणि जाणार घरी आणि सकाळी येणार. सकाळी बघू तरी पण किती भेटतात ती दाखवू तुम्हाला आम्ही किती भेटतात. आणि आपली रात्रीची खन्नीची चिंबोरी व्हिडिओ पण बघितली असेल तुम्ही. आणि आता रात्रीची बघा टाकता व्हिडिओ बघत राहा फक्त. बघा पिंजऱ्यांना आस आहे मुशी. बघा पिंजरा पूर्ण रेडी केलं, पिंजरा रेडी करून आपल्याला टाकायचं आहेत खाडीमध्ये. आणि बघत राहा फक्त तुम्ही, दाखवतो तुम्हाला किती लागतात चिंबोरी किती नाही ती. बघा मग टाकताना दाखवतो तुम्हाला, राहा व्हिडिओमध्ये कंटिन्यू दाखवतो तुम्हाला सगळा कसं टाकतात कसं उचलतात. उचलताना तर तुम्हाला उद्याच बघायला भेटेल आणि किती चिंबोरी भेटतात ती पण उद्याच बघायला भेटेल, कारण का आता फक्त टाकून घरी जायचं आहे. बघू तुम्हाला दाखवू थांबलो तर, नाही तर मग डायरेक्ट सकाळीच आपली व्हिडिओ बघत राहा फक्त. चला मंडळी घेता पिंजरा टाकून. आता आपलं 6 पिंजरं आहेत, पिंजरा आता टाकून घेऊया पूर्णपणे. एक तर पिंजरा टाकला, लोकेशन कडक. पिंजरा टाकत घेता होता एक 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 एक. चला अजून पण पिंजरा आहेत आपलं, अजून 2 टाकून घेऊया पटकन. आणि अजून म्हणजे टोटल 6 पिंजरं आहेत. 6 पिंजऱ्यामध्ये सकाळी किती चिंबोरी भेटतात ती आपल्याला बघायच्यात फक्त. स्वराज पाटील तर रेकॉर्ड करतोय डायरेक्ट, आणि आपण पण आता किती रेकॉर्ड करायचं आहे ते बघायचं आहे. चला मंडळी दुसरा पिंजरा टाकून घेऊया आपण. बघा, पिंजरा असा उडवायचा, तो जाऊन बरोबर बसतो जाग्यावर. बघा, आपली ही रश्शी आहे, जशी पगोलाणा असतो खेचायला तशी पिंजऱ्याला पण ठेवले, कारण का रात संध्याकाळी म्हणजे सकाळी आलो तर थंडीच्या ह्याच्यात पाण्यात उतरायला नको आपल्याला, म्हणून ही रश्शी ठेवली खेचण्यासाठी. टाकलं पिंजरं.
आणि बघा, हा पिंजरा थोडा वेगळा आहे, म्हणजे ढोलकी टाईप आहे हा.
नवीन गरम बनवला.
डायरेक्ट घरून बनवला, आदित्य पाटीलने हातात बनवलाय ढोलकी टाईप पिंजरा. आपल्या इकडं पिंजरं ढोलकी टाईप आहेत, चौकोनी टाईप आहेत, ते जसं पाहिजे ना तसं. तुम्हाला पाहिजे असेल तर स्वराज पाटीलचा मी नंबर देतो, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि विचारा त्याला. बघा असं टाकायचं आहे, डायरेक्ट फेकायचा, बरोबर जाऊन जागेवर बसतो पिंजरा. अजूनपर्यंत आपण तर 3 पिंजरे टाकलेत, अजून 3 टाकायचे आहेत. चला मंडळी, राहिलेले आपलं 3 पिंजरे ते पण घेता टाकून पटकन आणि जाऊ आम्ही घरी. आणि सकाळी आलो ना की दाखवतो तुम्हाला उचलताना एका पिंजऱ्यामध्ये किती चिंबोरी येतात ते. चला मग मंडळी, घेता पहिलं आता पिंजरा टाकून पूर्णपणे, कारण का रात्र पण खूप झाले. पहिलं पिंजरा टाकतो आणि जातो घरी. बघा मग ह्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू दाखवतो तुम्हाला सकाळी उचलून कशी येतात ती पिंजऱ्यामधली चिंबोरी. तुम्ही तर पगोल्यांमधली बघितली असेल, खन्नीची पण बघितली असेल, आता पिंजऱ्यामधली पण बघा, बघत राहा फक्त, दाखवतो तुम्हाला पिंजऱ्यातली पण चिंबोरी. चला मंडळी, शेवटचा पिंजरा, 5 पिंजरा टाकलं, हा 6वा पिंजरा, लास्टवा पिंजरा झाला आणि झाला शेवटचा पिंजरा पण टाकून पूर्णपणे. आणि आता उचलायला तर उद्याच सकाळी येऊ, कारण का आता काय उचलून काय फायदा पण नाही. ह्या काय पगोला नाही तर लगेच उचलल्या. ह्या पिंजरा आहेत, ह्या डायरेक्ट आता सकाळी उचलायला येऊ आणि बघू, दाखवतो तुम्हाला कशी लागतात ती चिंबोरी पिंजऱ्यांची पण. बघत राहा फक्त तुम्ही न, सकाळी येऊ उचलायला दाखवू तुम्हाला किती लागलीत किती नाही. स्वराजने तर रेकॉर्ड ब्रेक केलता, आपण किती रेकॉर्ड ब्रेक करतो बघूया. राहा व्हिडिओमध्ये कंटिन्यू, दाखवतो तुम्हाला सकाळची चिंबोरी. चला मंडळी, गुड मॉर्निंग. आणि आम्ही आज आलोय आता पिंजरं उचलायला. रात्री पिंजरं टाकले होते इकडं, तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. आणि आता आलोय उचलायला. सकाळू सकाळू जाम थंडी आहे, बेकार डायरेक्ट. आणि अवस्था बघा दोघांची, दोघाही पण अप्पर घातलेत ना. तो ताला एक नाईटवर ना, तर हा आणि हा एक जाईल आता. आणि एवढी बेकार थंडी लागते ना जाम. आणि आता बघूया एक एक पिंजऱ्यामध्ये किती किती चिंबोरी येतात. स्वराज पाटीलने रेकॉर्ड ब्रेक केला, तर आपण आता बघूया किती रेकॉर्ड ब्रेक करतो. बघत राहा बघतं ह्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू दाखवतो तुम्हाला प्रत्येक पिंजऱ्याचे एक एक व्हिडिओ दाखवतोय. बघत राहा फक्त, एक एक पिंजऱ्यामध्ये किती चिंबोरी येतात ना ती पण दाखवतो तुम्हाला, आणि शेवटला एकदम किती चिंबोरी भेटतात ती पण दाखवतो. बघा फक्त व्हिडिओची मजा घ्या.
चला मंडळी, आणि आताशी आलोय पिंजरा उचलण्यासाठी. रात्री पिंजरा टाकलं होतं आणि आता आलोय पिंजरा उचलायला. आणि बघूया पिंजऱ्यामध्ये काय येतात ते दाखवतो मला. प्रत्येक पिंजऱ्यामध्ये दाखवतोय. थंडी तर बेकार लागते, छान थंडी भरले. बघूया पहिला पिंजरा रिकामा.
रिकामा आलाय अंड्या.
चला मंडळी जाऊया पिंजरा उचलूया. सुरुवात बघूया पिंजऱ्या उचलण्याची. रात्री पिंजरा टाकलं होतं, आता बघूया काय येतं पिंजऱ्यामध्ये. 6 पिंजरा होता आपलं. आणि बघा 2,
दोन. बाबा बाबा कसला जोरा आहे बघ, कडक कडक डेंग्या,
हे बघा जोडाच बसलाय डायरेक्ट, खतरनाक.
कडक डायरेक्ट
पहिलाच पिंजरा आपला खतरनाक
कडक
जोडा आला. हा दुसरा दुसरा रिकामा आला.
ना हाय त्याच्या हाय त्याचे फान तिथं कडक या
त्या नाही आणि बघू शकताय 2 पिंजरा उचलले, 2 पिंजऱ्यामध्ये पण आले चिंबोरी. आणि आता तिसरा पिंजरा उचलूया आपण. तिसऱ्या पिंजऱ्यामध्ये काय येतोय बघूया. थंडी बेकार पडले. तिसरा पिंजरा, पिंजरा काय भेट नाही, रशी काय दिस नाही.
काय
आणि तिसरा पिंजरा उचलला ना आदित्य पाटील, पिंजरा भेटलाय. तिसरा पिंजरा पण भेटलाय. तिसरा पिंजरा रिकामा, पेंधुर्ली. चला मंडळी चौथा पिंजरा उचलोय आपण. 2 पिंजरा आपलं नॉर्मली रिकामे चालत आणि एका पिंजऱ्यामध्ये 2 चिंबोरी भेटलेत. आणि आता चौथा पिंजरा उचलून बघूया चौथ्या पिंजऱ्यामध्ये किती येतात चिंबोरी ती. चौथा पण रिकामा.
काय रे स्वरा?
आणि पाचवा बघूया पाचव्या पिंजऱ्यामध्ये काय येतंय. 3 पिंजरा रिकामा, एक पिंजऱ्यामध्ये आला. आणि पाचव्या पिंजऱ्यामध्ये पण 3
2 3 4
4 आहेत. 3 4 बघा 4 चिंबोरी पाचव्या पिंजऱ्यामध्ये.
4 आहेत.
बघा
हलव नका, हलव नका, हलव नका.
ढेंग्याची साईज बघा, खतरनाक आहे.
थांब थांब गेलतोय मला जाते नाही, मी तुला देते असं नाही.
पाचवा पिंजरा सक्सेस.
आपण काय लाय.
चला मंडळी, लास्ट वा आणि शेवटचा बघूया किती येतात त्या शेवटच्यामध्ये. एकामध्ये तर चार आलेत आणि ह्याच्यामध्ये किती येतात ही बघा किती.
पाच,
अरे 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 अरे, ही बघा किती चिंबुरी बघा, चिंबुरी बघा. आणि नुसतं जोडप चिकाटलेत बघा किती.
बाबा, बाबा.
हा बघा किती चिकाटलाय. अय्या, अय्या, अय्या.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
जोडपे बघा.
वर्ल्ड रेकॉर्ड मारला.
बघा.
स्वराजचा रेकॉर्ड ब्रेक.
स्वराजचा रेकॉर्ड ब्रेक.
नऊ चिंबोरी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
नऊ चिंबोरी आणि जोडपा बघा, ढेंगा बघा, ढेंगा. खतरनाक.
नऊ चिंबोऱ्यांची दहशत.
चिंबोऱ्यांची डायरेक्ट पेटी गेले. नऊ नऊ चिंबोरी आले एक्के पिंजऱ्यामध्ये. पहिला पिंजरा जरी रिकामा गेला असला ना तरी शेवटच्या पिंजऱ्यांची मेहनत ही शेवटी भेटलीच. बघा ढेंगे बघा, कुर्ले आहेत.
Live location.
आणि राती टाकलेलं पिंजरं आता बघा ही मेहनत सक्सेस झाली. बघत राहा फक्त तुम्ही.
एवढी कशी काय येतात.
चला मंडळी, आणि आपला शेवटचा पिंजरा पण बघितला असेल तुम्ही न. बघा खतरनाक चिंबोरी आली. एके पिंजऱ्यामध्ये नऊ चिंबोरी आली आणि स्वराजचा रेकॉर्ड ब्रेक काय झालाय नाही, 13 चिंबोरी होती त्याच्या, आपली नऊ चिंबोरी आलीत. आणि आता बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेत राहू आम्ही आणि तुम्हाला दाखवत राहू. तुम्ही फक्त मजा घ्या व्हिडिओची, बघत राहा फक्त तुम्ही, <clears throat> दाखवतो तुम्हाला. चला मग, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.